वैनगंगा नदीच्या तीरावर कुशीत वसलेल्या ग्रामीण भागात राहणाऱ्या वयोवृद्ध नागरिकांच्या दारात शासनाच्या विविध योजना मिळवून देण्यासाठी शिवनाळा येथील समाजसेवेचा ध्येयवादी असलेला प्रफुल्ल ढेंगरे नामक युवक नागरिकांसाठी सरसावला आहे. प्रफुल्ल या ध्येयवेड्याने सामाजिक क्षेत्रात उडी घेत शासनाने सुरू केलेल्या वयोवृद्धांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म स्वखर्चातून निःशुल्क भरून दिले आहे. लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोठा येथील मानव कल्याण वृद्धाश्रम मध्ये राहत असलेल्या वृद्ध ज्येष्ठ नागरिकांना सदर योजनेविषयी माहिती पटवून देत मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरून घेतले आहे. त्यामुळे वयोवृद्ध त्यामुळे वयोवृद्ध नागरिकांच्या चेहऱ्यांवर आनंदाश्रू दाटून येत आहेत. प्रफुल्लने आपल्या स्वखर्चातून तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या उत्थानासाठी, समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाच्या विविध योजना मिळवून देत असताना समाजसेवेचे व्रत सुरू केले आहे. वयोवृद्धांच्या थेट दारात जाऊन त्यांचे विविध योजनेचे फॉर्म भरून देत असता आणि त्यांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवून देण्याचेही प्रयत्न करतो. प्रफुल्लने गरजूंना प्राधान्य देऊन गावनिहाय घरोघरी भेटी देऊन त्यांचे अर्ज भरून घे देण्याचे निःशुल्क समाजोपयोगी काम सुरू केले आहे. राज्यातील पासष्ट वर्षे आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जीवन जगण्यासाठी त्यांना वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व अपंगत्व अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मन स्वस्थ तथा योगोपचार केंद्र याद्वारे त्यांचे मानसिक आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात येत आहे. त्यानुरूप लाभार्थी घटकात मोडणाऱ्या वृद्धांना ऑफलाईन अर्ज भरणे, त्याविषयी माहिती लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करून स्वखर्चातून वयोवृद्धांचा फॉर्म भरणारा शिवनाळा येथील ध्येयवेडा युवक प्रफुल्ल ढेंगरे हा सामाजिक बांधिलकी जोपासत असल्याचे दिसत आहे.
त्याच्यात चष्मा लागतो आपल्याला. वैद्यकीय अधिकारी तपासणी करतो तुमची, त्याच्यानंतर ते तुम्हाला चष्मा लागले, काळी लागली हातात, आपण लंगडा झालो, अपंग झालो, डोळ्याला दिसत नाही, त्यासाठी त्या योजनेसाठी आपल्याला तीन हजार रुपये वार्षिक मिळते पैसे.
अहो, पासष्ट वर्षाच्या वर सर्वांना काऊन नाही द्या? सर्वांनाच ती तकलीफ राहते. आता मला चालता नाही येत बरोबर, लंगडत चालतो, दिसतो जवान, हे बिचारे देशमुख.
नाही पण
हां, काय आपला हा रामटेके, त्याच्यामध्ये कशाला विभागणी करता?
ज्यांच्या महिना बी चालू आहे त्यांना बी भेटते ते पैसे.
पासष्टच्या वर सर्वांनाच द्या.
पाचशेच्या
पासष्ट वर्षाचा जवान राहते का?
पाचशेच्या नंतर सगळ्यांनाच देत आहे ना,
हा, त्या बा आम आमच्याकडून तुम्हाला साधू लिहा मग का लिहा.
पाचशेच्या नंतर सगळ्यांनाच देत आहे. काय नाही, तुमचे फॉर्म भरत आहोत.
हो, किंवा तुम्हाला नोटबुक आणून देऊ का?
नाही, नोटबुकिंग काय लागलं.
ते तुम्हाला जाऊ तर लिहायला.
मानव कल्याण वृद्धाश्रम रेंगेपार कोठा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता प्रफुल्लजी ढेंगरे पवनी यांनी आज दिनांक
एकोणीस
एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस रोज
नऊ दोन हजार चोवीस रोज गुरुवारला
गुरुवारला मानव कल्याण वृद्धाश्रम या ठिकाणी भेट दिली व या ठिकाणी असलेल्या वृद्ध मातापित्यांचे त्यांनी व मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरून घेतले. त्याबद्दल त्यांचे खूप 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 आभार. त्याचबद्दल त्यांनी या योजनेची माहिती वृद्धांना समजून सांगितली व स्वतः या ठिकाणी येऊन स्वखर्चाने या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांचे फॉर्म भरून घेतले.
हो सोबत.
त्याबद्दल त्यांचे अभिनंदन.